आज आपला क्लासचा आहे तिसरा दिवस आणि तीस दिवसाचं आपलं चॅलेंज आहे. स्वतःचं ब्लाऊज स्वतः कट करून शिवता यावं यासाठी आहे. आणि ज्यांना म्हणजे समस्या आहे कटिंगमध्ये, टिचिंगमध्ये, त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे तुम्हाला कशा पद्धतीने म्हणजे कशावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे, तरच मला कळेल, नाहीतर मी म्हणजे माझ्या माझ्या पद्धतीने चालूच आहे. पण तुमच्या तुम्हाला गरज आहे त्यावर व्हिडिओ व्हावं यासाठी नक्कीच तुम्हाला कमेंट्स करायचे आहे आणि कशावर तुम्हाला कोणत्या ह्याच्यावर व्हिडिओ पाहिजे आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. आणि स्टेप बाय स्टेप परफेक्ट शिकवण्याची ही पद्धत आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपला फिटिंगचा म्हणजे व्हिडिओ आहे. म्हणजे कटोरी ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो त्यावेळेस आपल्याला सर्वात प्रथम काय करावं लागतं यासाठी ह्या छोटे छोटे जे टिप्स आहेत. आता आपण कटोरी एकावर एक ठेवलेली आहे आणि या प्रकारे तुम्हाला कटोरी जोडण्याच्या अगोदर तयारी करून घ्यायची आहे. आता हा फ्रंट आहे, फ्रंटसुद्धा तुम्हाला याच प्रकारे व्यवस्थित एकावर एक ठेवायचा आणि जे कमी जास्त असेल ते आपण कट करून टाकायचं. आता हे तुम्हाला समजलंच असेल, म्हणजे कटोरी जोडण्याच्या पूर्वी आपण ह्या गोष्टी करायच्या आहेत परफेक्ट. आणि परफेक्ट हा व्हिडिओ होणार आहे, फिटिंगचा आहे, लक्ष देऊन पहा आणि जे समजलं नसेल कमेंट्स करा. व्यवस्थित असे आपण हे म्हणजे सगळ्याला समजेल अशीच ही पद्धत आपण इथं वापरणार आहोत. तर पाहू शकता या प्रकारे आपण आता हे पहा, कटोरी फ्रंटपेक्षा एक इंच जास्त आहे, तर आपण जोडायच्या म्हणजे अगोदर पाहिलं आणि जोडल्यावर सुद्धा पाहूया आपलं किती उरते. तर नेहमी कटिंग करताना फ्रंटपेक्षा कटोरी अर्धा ते पाऊण इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायला लागतं, तरच ते बरोबर बसतं, नाही तर बसत नाही. तर पाहू शकता या प्रकारे आपण जोडून घेतलेले आहे आणि आपलं उगं पाव इंच आपलं उरलेलं आहे. तर कटिंगमध्ये सुद्धा हा कटिंगचा ह्या याच ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन चेक करून पाहू शकता, तरच तुम्हाला फिटिंग कळेल. एकदम परफेक्ट फिटिंग म्हणजे सगळ्यात सोप्यात सोपी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकता ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो त्याची माया असते ते कटोरीच्या साईडनी करायची, म्हणजे जो कटोरीचा गोल आकार आहे तो परफेक्ट येतो. आता आपण या पद्धतीने जोडली, आता या पद्धतीने तुम्हाला कटोरी कशी मोजून घ्यायची पाहू. अर्धा इंच मार्जिन सोडली आणि आपला साडे साडेसहा इंचाची आपली कटोरी तयार आहे. बाकीचं उरलेलं आपला टक्स होणार आहे. या पद्धतीने म्हणजे दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे इथं कसं जोडून घ्यायचं. आता पाहू शकता इथं अर्धा ते पाव इंचाची शिलाई मार्जिन ठेवायची आहे. कटोरीला जास्तीत जास्त मार्जिन ठेवा, म्हणजे कटोरी उकलत नाही, नाही तर काय होतं नेमकं कटोरीच्या साईडलाच ब्लाऊज उकलतो. आणि हे बघा, आपण कटोरीच्या साईडला जी माया आहे ती आतून टाकलेली आहे, म्हणजे गोल आकार जे आहे आपल्याला पाहिजे आहे तो करेक्ट येतो. आता आपण कटोरी मोजून पाहिजे आहे आपल्याला किती आहे, साडेसहा पाहिजे आहे, तर ही सात आहे. या प्रकारे कमी जास्त असेल तर टक्स पुन्हा थोडासा मारून घ्यायचा आहे.
दोन शिंद्या नाही, दुपारपासून मशीन.
तर या प्रकारे आपल्याला क्रॉसपट्टी आपण ही या प्रकारे आपण जोडून घेणार आहोत. या साईडची सुद्धा. आणि हे रोल करून हे आतमध्ये टाकायचं, म्हणजे जी आपल्याला फिनिशिंग हवी आहे ब्लाऊजला ती येते आणि ब्लाऊजला ओव्हरलॉक करायची वगैरे गरज पडत नाही या प्रकारे जर तुम्ही केलं तर. आणि ब्लाऊज फिनिशिंगला खूप छान दिसतं. तर ही पद्धत वापरायची. कटोरी जोडल्याच्या नंतर कट म्हणजे क्रॉसपट्टी या प्रकारे लावायची. बरेच जण सरळ लावून टाकतात, पण ते दोरे निघतात, पुन्हा त्याला ओव्हरलॉक करावं लागतं, त्याची गरज पडत नाही या प या प्रकारे केलं तर. आता आपल्याला काच बटन पट्टी तयार करायची आहे. जो गळ्याचा भाग उरतो त्याचीच आपण ही काच बटन पट्टी तयार करायची. आणि याला थोडासा कपडा कमी आहे म्हणून मी ब्लाऊजचा न लावता अस्तरचाच लावणार आहे. या प्रकारे परफेक्ट तुम्हाला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि मेन आपलं फिनिशिंग काच बटन पट्टी, गळ्याची पट्टी हे आवश्यक आहे. तसं तर पूर्णच ब्लाऊजला म्हणजे फिनिशिंग देणं आवश्यक आहे, तरच पूर्ण ब्लाऊज तुमचं छान दिसतं. नाहीतर कुठेतरी दोरे निघलेत, दोरे अडकलेत, दोरे गुंतलेत असं न करता एकदम परफेक्ट असं हे तुम्हाला ब्लाऊजची फिनिशिंग सुरुवातीपासूनच. एक कमेंट्स आली होती की त्यांची फिनिशिंग येत नाही बरोबर. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं तुम्ही फिनिशिंग करत चला, बरोबर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. आणि कोणता भाग तुम्हाला म्हणजे कोणत्या भागाला फिनिशिंग येत नाही ते तुम्ही सांगितलं नाही. ऑल ब्लाऊजला जर येत नसेल तर व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. या प्रकारे.
तर पाहू शकता काच बटन पट्टी आपण सगळं झाल्यावर एकावर एक ठेवायचं, कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायची. पुन्हा आपण शोल्डर वगैरे एकावर एक लावून पाहायचं, कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. तर पाहूया ऑल आपलं दोन्ही ब्लाऊज सेम एकसारखे आलेले आहेत. आता आपण काय करायचं, हे जुनं मापाचं ब्लाऊज घ्यायचं आणि आपल्याला छातीचं माप टाकायचं. एक साईडला जसं मोजलं होतं तुम्ही म्हणजे कटिंगच्या व्हिडिओमध्ये पहा, जसं मोजलं होतं तसंच आपण इथं पण मोजणार आहोत. आणि एक छान अशी खून करून घ्यायची करेक्टवाली. जेवढी छातीचं माप आलंय तेवढं तुम्हाला टाकायचं आहे बरोबर. हे पहा, इथं आपलं छातीचं माप पूर्ण दहा इंच आलेलं आहे. दहा इंच आपण इथं टाकलं आणि इथं कट दिला. या प्रकारे तुम्हाला सोप्यात सोपं करायचं आहे. आता आपल्याकडे कपडा कमी असल्यामुळं ह्या म्हणजे जो कपडा घरचा उरलेला आहे त्याचीच आपण ही म्हणजे गळ्याची पट्टी आपण तयार करणार आहोत. क्रॉसमध्ये काढायची आहे पूर्ण पट्टी. आणि ब्लाऊजमध्ये पूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सगळंच दाखवलेलं आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडासा मोठा होतो पण तुम्हाला परफेक्ट शिकायला मिळतं कोणत्या गोष्टी आपल्याला कमी कपड्यामध्ये ब्लाऊज कसं शिवायचं व्यवस्थित असं. आणि हे तीस दिवसाचे चॅलेंज आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ब्ला म्हणजे व्हिडिओ पाहूनच तुम्हाला सुरुवात करायचं आहे.
किती रुपये?
एकदम परफेक्ट तुमचं ब्लाऊज शिवता यावं आणि तुम्ही काय आतापर्यंत काय काय शिक शिकलात व्हिडिओ पाहून ते पण तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे.
चोवीस. असं कसं म्हणलं? असं कसं करायचं?
तर या प्रकारे आपण पट्टी
बाकी आहे का?
बाकी असं
लावून घ्यायची आहे.
चेक कर ना.
आणि जसा गो गळा आहे तसा आकार आपण गळ्याचा आकार फिरवायचा हात
बरोबर म्हणून जायचं. आपण कधी एक
कोणी काय लावलंय काय किती मग?
या प्रकारे.
अरे भारतात पाहिजे ते काय
मग त्या नवीन लोकांचं लय होण्या.
मग तो काय सगळे आहे. नाही, ते ते बाकी नाही, बाकी नाही. याची बाकी आहे चौतीसशे नव्वद, चौतीसशे नव्वद.
किती?
आता आपण या प्रकारे जोडली.
चौतीसशे नव्वद बाकी तुझी.
आता या आपण ह्या दुसऱ्या प्रकारे जोडून घेऊया.
माझ्या दोन मागची सतराशे शहाण्णव, सतराशे शहाण्णव, सोळाशे चौऱ्याण्णव.
आणि एकदा घरी बोलव, चहा पाजून क्लिअर करून घेऊ. काय?
आता ही वरून मी टीप मारून घेणार आहे, आपल्याला जशी पाहिजे तशी आकाराने बरोबर अंतर एकसारखं. आणि ही जी पद्धत आहे ती बरोबर आहे, कारण आपल्याला दो म्हणजे वरून समजतं की आपला कपडा पण आणि म्हणजे आपली जे शिलाई आहे ती कशी येणार आहे. आता ही शिलाई आपली म्हणजे जी गळ्याची पट्टी आहे ती थोडीशी मोठी आलेली आहे आपण खालून जोडल्यामुळं, आणि वरून जोडल्यामुळं आपल्याला आकार कळतो की आपण पट्टी म्हणजे शिलाई आपली बरोबर तेवढ्याच अंतराने येते म्हणून.
आता सदतीसशे तीस रुपये.
तर या प्रकारे गळ्याची पट्टी लावायची आहे तुम्हाला परफेक्ट. आणि तुम्हाला पायपिंग पायपिंगसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवली जाणार आहे. ब्लाऊजला फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचं आहे आणि जे नवीन शिकत असाल त्यांनी कॉटनच्या कपड्यावर शिवायला सुरुवात करा, म्हणजे कपडा निसटत नाही. आता हे पहा, शोल्डरला शोल्डर लावलं आणि खालचं पण अजिबात कमी जास्त नाही. बऱ्याच जणांचं वरचा भाग कमी होतो, मा खालचा भाग जास्त होतो, म्हणजे पाठीचा भाग जास्त होतो आणि समोरचा भाग कमी होतो. ती कटिंगमध्ये गलती असते. इथं मात्र आपण परफेक्ट कटिंग केल्यामुळं आपलं शोल्डर जोडलं तरी पण खालचा आणि वरचा भाग एकदम परफेक्ट तयार झालेला आहे, अजिबात कमी जास्त नाही. तर या प्रकारे तुम्हाला कटिंग आणि टिचिंग करायचे आहे तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं. आणि जे म्हणजे जे शिकलेले आहेत पण त्यांना फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, त्यांनी हा व्हिडिओ म्हणजे व्यवस्थित मनपूर्वक लक्षपूर्वक पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की फिटिंग कशी करावी लागते. अगोदर कटिंग पहा, मग नंतर फिटिंग पहा. जे मागचे व्हिडिओ आहेत नवीन शिकणाऱ्यांनी मागचे व्हिडिओसुद्धा पाहत चला, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि एक एक व्हिडिओ दोनदा दोनदा तीनदा तीनदा पहा मग ती कटिंगचा, म्हणजे तुमच्या लक्षात येतं नेमकं आपण तिथं काय केलं. तुम्ही नुसतं नजर जर फिरवली आणि आला व्हिडिओ पाहिलं दिला हे करून, तसं नाही. तर नेमकं उंची कशी घ्यायची, छातीचे मापं कसे टाकायचे, ते परफेक्ट आपण सांगितलेलं आहे जिथली तिथं. तर तसं ते करत करतच तुम्ही म्हणजे तुमच्या जसं सांगितलं आहे तसं तुम्ही तुमच्या ब्लाऊजचे मापं टाका, परफेक्ट तुम्हाला कटिंग जमेल. आणि जसं शिवायचं सांगितलं आहे, टीचिंग सांगितली आहे, तशीच व्हिडिओ चालू ठेवत ठेवत म्हणजे तो पार्ट झाला की व्हिडिओ म्हणजे ऑफ करायचा आणि पु पुढच्या पार्टला तुम्ही परत व्हिडिओ चालू करायचा, म्हणजे तुमचं ब्लाऊज पूर्ण तुम्हाला पाहून पाहूनच येईल. समोर तुमच्या मोबाईल असू द्या आणि तुम्ही जे सांगितलं आहे ते करत चला ब्लाऊजमध्ये, कधीच तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. आणि इतक्या सोप्या पद्धतीने कुठंच एडवाकडं किंवा मापं कोणते मापं कसे वेडवाकडे सांगितलेत तसं न करता एकदम ढोबळ आणि परफेक्ट मापं तुम्हाला सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ पाहत चला आणि काय म्हणजे तुम्हाला अडचणी येतात त्या कमेंट्स करत चला. आता आपला हा आपण इथं बरोबर इथं जिथं आपण छातीचं माप टाकलं होतं तिथं आपण हे कट दिलेलं आहे पुन्हा मागचा पुढचा. आता आपण काय करायचं, जे जुनं ब्लाऊज आहे ते शोल्डरसुद्धा मोजून घ्यायचं आणि अशी खून करून घ्यायची, म्हणजे आपली जी बाही आहे ती आपण ह्या याच खूनवरून करायचं, म्हणजे कमी जास्त आपल्याला ब्लाऊज मात्र परफेक्ट करायचं आहे, शिवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी इथं सांगत आहे परफेक्टली.
आता आपण पूर्ण ब्लाऊज चेक करायचं आपलं, आपण जे छातीचं माप टाकलेलं होतं ते बरोबर आलेलं आहे काय. आता तो खाली जो नवीन ब्लाऊजला जो कट दिलेला आहे तो कट सोडायचा आणि ह्या कटला पकडायचं. आता या कटला आपण पाहू शकता हा कट सोडायचा आणि समोरच्या कटला पकडायचं. तर आपला जो आपण म्हणजे माप टाकलेलं होतं छातीचं ते करेक्ट आलेलं आहे. तर असे हे परफेक्ट व्हिडिओसाठी तुम्ही हे तीस दिवसाचं जे आपलं चॅलेंज आहे ते तुम्ही स्वीकारून तुमचं स्वतःचं ब्लाऊज शिवू शकता. आणि समोर मोबाईल ठेवायचा कटिंग करताना सुद्धा म्हणजे आपल्या लक्षात येत नाही नेमकं त्या त्या ठिकाणी काय काय सांगितलेलं आहे. अगोदर मनपूर्वक तुम्ही व्हिडिओ पहा आणि एकदा दोनदा व्हिडिओ पहा आणि कटिंगला सुरुवात करा. आणि अगोदर स्व शक्यतो स्वतःचंच ब्लाऊज शिवा, म्हणजे तुम्हाला घालून पाहिल्यावर कळेल की ब्लाऊज कसं बसतंय, कसं फिटिंग येते, मी सांगते ते बरोबर आहे की नाही ते तुम्हाला लगे लगे कळेल. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ पाहत चला, ज्या अडचण येतात कमेंट्स करत चला. आणि काय होतं माहिती का, म्हणजे आता ही झाली माझी पद्धत, पण तुमची पद्धत थोडीशी वेगळी असेल म्हणजे मापं घेण्यामध्ये, पण सेम येतं, काहीच फरक नसतो. फक्त तुम्हाला फिटिंगमध्ये किंवा म्हणजे कमी जास्त होऊ नये त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे. अगोदर जर शिकला असाल आणि नवीन शिकला शिकत असाल तर प्रश्नच येत नाही, कारण ह्याच पद्धतीने तुम्हाला पुढे जायचं आहे तर कमी जास्त अजिबात होणार नाही, कन्फ्युजन तुमचं वाढणार नाही, कारण तुम्ही नवीन सुरुवात करत आहात यासाठी सांगते. आता पाहू शकता आपण शोल्डरपासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. शोल्डरपासून बाही जोडायला सुरुवात केली तर ज्यावेळेस आपलं खालचं उरतं कमी जास्त होत नाही, एकसारखं म्हणजे नाहीतर तुम्ही एक साईडने जर बाही जोडायला सुरुवात केली तर एका साईडला जास्त उरते, एका साईडला कमी पडते. तसं न करता या या पद्धतीने बाही जोडायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला परफेक्टली जमेल आणि कधीच कमी जास्त होत नाही बाही. तर ही झाली आपली. आता ही दुसऱ्या साईडची बाही जोडून घेऊया.
आता आपल्याला फिटिंगला आपली दोन्ही बाही जोडून झालेली आहे. आता पाहू शकता आपण ही फिटिंग करताना ही अशी जी टीप आहे म्हणजे त्याच्यावर असं नख नाही प्रेस करायचं, म्हणजे जी फिनिशिंग आहे ब्लाऊजला ती परफेक्ट येते. आणि ए अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडूनच त्याच्यावर टीप घ्यायची, म्हणजे जी आतली जी मार्जिन असते ती दबून जाते आणि परफेक्टली तिथं असं प्लेन दिसतं. आणि हे एक्स्ट्राचं व्यवस्थित असं कट करून टाकलं. आता पाहू शकता आपण एकदम आपली फिटिंग सरळ यावी आणि सोप्या पद्धतीने कंबर, मोंढा आणि दंडघेर एका रेषेमध्ये जर आलं तर तुमचं सरळ ब्लाऊजची लाईन ही सरळ येते, तुमची कटिंग व्यवस्थित असेल तर या गोष्टी तुम्हाला परफेक्ट सरळ एका लाईनीत येऊन जातात. नाहीतर बऱ्याच जणांची कटिंग थोडीशी म्हणजे बाही उतार कमी जास्त दिला तर ही कमी जर पडला उतार तर सरळ कधीच फिट येत नाही.
कपड्याचं दुकान लागलं मशीन भरून एवढं मोठं मशीन
तर त्यासाठी तुम्हाला परफेक्टली
काय जास्त फिरवली काय?
चालू होतं आता.
तीन वर लावली होती फक्त.
बाहीचा उतार साडेतीननेच द्यायचा आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि जसे जसे तुम्ही व्हिडिओ पाहत चालताल तसं तसं तुम्हाला कळत चालेल नेमकं काय सांगते मी. कारण कसं असतं, ब्लाऊजची जी भाषा आहे तुम्हाला समजायला थोडीशी वेळ लागेल, पण एकदा का समजली परत तुम्ही कधीच विसरणार नाही. इतकी सोपी आहे ब्लाऊज शिवणं, अजिबात अवघड नाही. फक्त आपली त्या त्या पद्धतीने तुम्हाला जायचं आहे, जसं सांगितलंय तसं तुम्हाला करायचं आहे. जसं आपण एखाद्याची नवीन डिझाईन बघतो असं मन लावून बघतो, तसंच तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा मन लावून बघायचा आहे आणि त्याच प्रकारे तुम्हाला तुमचं ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे परफेक्टली.
हो, ऐका ना, त्या देशमुखनी देशमुखनी प्लॉटवाल्या त्या पाच हजारांनी माहिती काय.
देशमुख पाच हजार मग
हम्म. मग त्या याला फोन केला पाटला, तर म्हणे साडेपाच चालू होतं, म्हणजे सहा साडे साडेपाच सहा.
तर पाहू शकता एका लाईनीमध्ये आपल्या शिलाई आलेल्या आहेत.
अहो त्यांना माहिती आहे, बाहेर त्यांना काय माहिती नाही.
तर पाहू शकता आता आपल्याला कमरेचं माप मोजून घ्यायचं आहे. आपण जे माप टाकलेले होते ते बरोबर आलेत की नाही आपण हे चेक करायचं. तसं ब्लाऊज कधीच सोडायचं नाही. तर आपली ही कंबर परफेक्ट आलेली आहे. आता आपण छातीसुद्धा पाहायची परफेक्ट आली की आहे की नाही. तर पाहू शकता या प्रकारे. तर ही होती परफेक्ट कटोरी ब्लाऊजची फिटिंग. आणि हे आपला तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आपण ही ब्लाऊजची परफेक्ट एका सरळ रेषेमध्ये पाहू शकता, मोंढ्यावर मोंढा परफेक्ट अशी ही फिटिंग आपली झालेली आहे. करेक्ट कटोरी व्यवस्थित सगळ्या गोष्टी आपण मोजून घेऊनच केलेल्या आहेत.
तर या प्रकारे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. पूर्ण टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे ब्लाऊजची. तर एकदम गोल आकार गळा, करेक्ट काच बटन पट्टी, एकावर एक डिझाईन. तर कमेंट्स करून सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे.